आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
Kagal मुरगुडमध्ये शासकीय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ. ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेत पस्तीस मल्लांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड. मुरगुड ज्युनियर कॉलेज व लाल आखाडा व्यायाम मंडळ यांच्या वतीनं आयोजित केलेल्या शासकीय कुस्ती स्पर्धेला प्रारंभ झाला. चौदा वर्षाखालील मुले व मुली आणि ग्रीको रोमन कुस्ती स्पर्धेत पस्तीस मल्लांची जिल्हास्तरीय स्पर्धेसाठी निवड झाली. प्रवीणसिंह पाटील, नामदेवराव मेंढके यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन झालं. प्राचार्य एस पी पाटील यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी प्रवीणसिंह पाटील, नामदेवराव मेंढके व दगडू शेणवी यांच्या हस्ते मॅट पूजन करून कुस्तीला प्रारंभ झाला. नामदेवराव मेंढके, दिग्विजय पाटील, संजय सूर्यवंशी, एस डी साठे, आनंदराव कल्याणकर, शिवाजी सातवेकर, दादा चौगुले उपस्थित होते. महादेव खराडे, एस एस कळंत्रे, श्यामली डेळेकर, संपत कोळी, पांडुरंग पुजारी, राजू चव्हाण, शिवाजी मोरबाळे स्पर्धेचे संयोजन केलं. अनिल पाटील यांनी आभार मानले. स्पर्धेचे निकाल. चौदा वर्षाखालील मुले फ्री स्टाईल पस्तीस किलो शिवरुद्र चौगुले एकोंडी, रुद्राक्ष तळेकर सावर्डे. अडतीस किलो यश खोंदरे एकोंडी, अमित सातपुते मुरगुड. एकेचाळीस किलो अथर्व मोहिते मुरगुड, पृथ्वी शितोळे करनूर. चव्वेचाळीस किलो राजवीर तिळवणे बाणगे, कार्तिक गुरव कागल. पंचवीस किलो अनुप कांबळे सिद्धनेर्ली. बावन्न किलो वेदांत निकम कुरुकल्ली, नवनाथ मगदूम बानगे. सत्तावन्न किलो नहीम पटेल बानगे, आयुष पवार शेंडूर. अडुसष्ट किलो सार्थक ताटे बानगे. चौदा वर्षाखालील मुली तीस किलो मधुरा हंडे सांगाव, प्राजक्ता पाटील मुरगुड. तेहतीस किलो सुकन्या मोरबाळे मुरगुड, आराध्या कोळी कागल. छत्तीस किलो अन्विता कांबळे कागल, श्रुती बोडके, आराध्या वाळवे. एकोणचाळीस किलो अदिती ढेरे मुरगुड. बेचाळीस किलो ईश्वरी हजारे सिद्धनेर्ली, भक्ती पाटील कागल. सेहेचाळीस किलो पाटील वाळवे. पन्नास किलो प्रणाली जाधव मुरगुड. चौपन्न किलो जान्हवी मोरे मुरगुड. अठ्ठावन्न किलो स्वरांजली फडके कागल. बासष्ट किलो जान्हवी पांडव मुरगुड. एकोणीस वर्षाखालील ग्रीको रोमन मुले पंचावन्न किलो विश्वजित चौगुले कागल, जय पवार बेलवाळे. साठ किलो ऋषिकेश डेळेकर मुरगुड. छत्तीस किलो अमित देसाई बेलवळे. सदुसष्ट किलो अथर्व तोरसे बिद्री. बहात्तर किलो हर्षवर्धन पाटील बेलवळे, हर्षवर्धन शितोळे मुरगुड. सर्जेराव भाट मुरगुड प्रतिनिधी.